सूत्र 139. यत्व पश्यसि तत्रैकस्त्वमेव प्रतिभाससे किं पृथक भासते स्वर्णात कटकांगद नुपूरम. जे पदार्थ तू पाहतोस त्यात तूच दिसतोस. बाजूबंद, काकणं, पैंजणाहून सोनं वेगळं थोडंच दिसतं. नाथ सांगतात, आत्मतत्व परमचैतन्य सर्वत्र आणि सर्वांमध्ये व्याप्त आहे. ते सर्व समान एकच आहे. त्याची बाह्यरूपं विविध आहेत. माणसातच नव्हे तर अगदी मोठ्या महाकाय प्राण्यांपासून ते किडामुंगीपर्यंत सूक्ष्मजीवांमध्ये, पेशींमध्ये, वनस्पती, त्यांचे उपयोग, आकार प्रकार, पानं फुलं, फुलांचे सुगंध, पानांचे आकार, वाढीच्या पद्धती, प्रत्येक गोष्टीत वैविध्य दिसतं. प्रत्येकाचं स्वतंत्र अस्तित्व असतं, परंतु त्यांचं चालकतत्व एकच आहे, आत्मतत्व, चैतन्यशक्ती. माणसाच्या शरीरातील आत्मतत्व चैतन्य बाहेर पडलं तर ते शरीर शव ठरतं, कार्यशून्य होतं. झाडांमध्ये, फुलांमध्ये सुद्धा हेच दिसतं. त्यातील चैतन्य उरलं नाही की ती कोमेजतात, अपेक्षित कार्य करू शकत नाहीत, म्हणजेच ती कार्यशून्य होतात. मतितार्थ हाच की प्रत्येक प्राणीमात्रात एकच चैतन्यशक्ती कार्य करते. ज्याप्रमाणे सोन्याची विविध आकाराची, प्रकाराची आणि वेगवेगळे उपयोग असणारी, अवयवागणिक भिन्न असणारी आभूषणं बनवली तरी त्यातील मूळ धातू, मूळ तत्व एकच असतं, सोनं. एकाच लोहापासून तलवारीही बनतील आणि नांगराचे फाळही. बाह्य रूप, उपयोग भले भिन्न असतील, पण मूळ अंतर्तत्व एकच असतं. त्याचप्रमाणे दृष्टीस पडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत एकच आत्मतत्व भरून आहे, तेच तू आहेस. म्हणून तूच सर्वत्र आणि सर्वांमध्ये दिसतो आहेस, त्याला तू पहा. ह्या अद्वैत भावाचा आनंद घे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी शिष्योत्तम जनक राजाला सांगत आहेत.
वरपांगी भेदात अडकू नकोस, त्याला महत्त्वही देऊ नकोस. हा भेद करणारा अहंकार आणि द्वैत भाव गळून पडल्यानं आता तू सर्वांप्रती साक्षी भाव ठेव असा उपदेश गुरुवर करत आहेत. हा भावच परमशांती आणि सदैव आनंदाची स्थिती देणारा आहे.